SHJ smart teaching चॅनलमध्ये मी स्वाती जाधव तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. सध्या शाळा स्तरावरचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे NIPUN Bharat. ही निपुण भारतची माहिती शाळा स्तरावर कशी भरायची, याचं संपूर्ण रेकॉर्ड शाळा स्तरावर कसं ठेवायचं, कोणकोणत्या फाईल बनवायला लागतील, त्या फाईलमध्ये कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे ठेवावी लागतील, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर SHJ smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. NIPUN Bharat कृती कार्यक्रम 2025 साठी अशा प्रकारच्या फाईल आपण आपल्या शाळेमध्ये रेकॉर्ड स्वरूपात ठेवू शकतो. एकूण 10 प्रकारच्या या फाईल आहेत. या फाईलमध्ये कोणकोणती कागद लावली आहेत आणि ती कशा पद्धतीने लावली आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. NIPUN Bharat कृती कार्यक्रम 2025 मध्ये सर्वप्रथम आपण ही फाईल बनवली आहे. त्यानंतर या सर्व एकाच प्रकारच्या फाईल आहेत. यामध्ये फक्त अहवाल वेगवेगळ्या तारखांचे असतील. त्यानंतर असेल ही चावडी वाचन अहवालाची फाईल आणि त्यानंतर असेल ही कृती आराखड्यांची फाईल. सर्वप्रथम ही पहिली फाईल पाहूयात. या फाईलमध्ये आपण निपुण भारतचा GR लावलेला आहे. या GRमध्ये आपल्याला सर्व अध्ययन निष्पत्ती निपुण भारतच्या दिलेल्या आहेत. आणि त्यानंतर याच फाईलमध्ये आपण पुढे निपुण भारतसाठी ज्या प्रश्नपत्रिका मुलांच्या अध्ययन स्तर पडताळणीसाठी बनवल्या आहेत त्या प्रश्नपत्रिका याच फाईलमध्ये मी पुढे लावलेल्या आहेत. त्या प्रश्नपत्रिकांचा वापर करून आपण विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित करायचे आहेत. ही आहे आपली निपुण भारत कार्यक्रमाअंतर्गतची पहिली फाईल. त्यानंतर आपण ज्या फाईल बनवल्या आहेत यामध्ये पहिली फाईल आहे NIPUN Bharat कृती कार्यक्रम 2025, दिनांक 5 मार्च ते 30 जून.
ची ही अहवाल फाईल आहे. दिनांक 5 मार्च 2025चा संपूर्ण अहवाल, आपले विद्यार्थी कोणत्या स्तरात आहेत हे या फाईलमध्ये आपण लावलेले आहे. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांचे नाव आणि प्रत्येक विद्यार्थी कोणत्या स्तरात आहे हे या फाईलमध्ये आपण व्यवस्थित नोंदी करून ठेवलेल्या आहेत. दुसरीच्या वर्गाचा अध्ययन स्तर निश्चितीच्या खुणा पूर्ण झाल्यानंतर त्याच्या सगळ्यात शेवटी आपल्याला ही एकत्रीकरणाचा कागद याच फाईलमध्ये मी लावलेला आहे. आणि यानंतर इयत्ता तिसरीचा kruti karykram, इयत्ता तिसरीतील विद्यार्थ्यांचा kruti karykram या फाईलमध्ये पुढं वाचन लेखन कौशल्य अशा स्वरूपात लावलेला आहे. इयत्ता दुसरी, तिसरी आणि चौथीची 5 मार्चची ही अहवाल फाईल पूर्ण झाल्यानंतर अगदी अशीच आपण ही 20 मार्चची अहवाल फाईल बनवली आहे. यामध्ये सुद्धा प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक वर्गातला प्रत्येक विद्यार्थी कोणत्या स्तरात आहे हे दाखवले आहे आणि त्या तारखेच्या एकत्रीकरणाचा असा एक कागदसुद्धा याच फाईलमध्ये लावलेला आहे. 20 मार्चची ही अहवाल फाईल झाल्यानंतर याच पद्धतीने आपण 5 एप्रिल, 20 एप्रिल, 5 मे, 15 जून आणि 30 जून अशा प्रत्येक तारखेच्या फाईल बनवून घेतल्या आहेत, ज्यामध्ये आपल्याला फक्त मुलांच्या अध्ययन स्तराच्या खुणा करायच्या आहेत. या सर्व फाईल झाल्यानंतर आपण निपुण भारतमध्ये पुढची फाईल बनवायची आहे ती चावडी वाचनची फाईल. या चावडी वाचनच्या फाईलमध्ये आपण जे चावडी वाचन घेणार आहोत, या चावडी वाचनमध्ये किती विद्यार्थ्यांचा सहभाग होता, किती विद्यार्थ्यांनी चावडी वाचनमध्ये यशस्वीरित्या वाचन केले, आपल्या शाळेचे नाव, आपण किती वाजता चावडी वाचन घेतले, हे सर्व या फॉर्मॅटमध्ये आपल्याला भरून ठेवता येईल. हा ऑनलाईन मिळणारा एक रेडीमेड फॉर्मॅट आहे, ज्यामध्ये फक्त तारीख टाकून विद्यार्थ्यांची माहिती मी भरलेली आहे.
ही आहे आपली 5 एप्रिलची चावडी वाचनची संपूर्ण अहवाल लेखनची फाईल. यामध्ये ज्या ज्या दिवशी आपण चावडी वाचन घेणार आहे त्या प्रत्येक दिवसाची तारखेसहित माहिती या चावडी वाचनच्या फाईलमध्ये आपण लावून ठेवलेली आहे. चावडी वाचनची ही फाईल झाल्यानंतर आपल्याला परत बनवायची आहे ती कृती आराखड्यांची फाईल. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी आपण जे कृती आराखडे बनवले आहेत किंवा ज्या प्रिंटा काढल्या आहेत त्या सर्व या फाईलमध्ये एकत्रित मी लावलेले आहेत. कृती आराखडे कसे बनवायचे आहेत आणि त्यामध्ये काय काय लिहिलेलं असावं याची सर्व माहिती मी आपल्या SHJ smart teaching चॅनलवर दिलेली आहे. या बाबतीतला संपूर्ण व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहे. अशा प्रकारे शाळा स्तरावर आपण निपुण भारतचे सुंदर आणि समजायला सोपे असे रेकॉर्ड ठेवू शकतो. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह याच चॅनलवर. तोपर्यंत धन्यवाद.